हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर फायनली आता गावाकडे जायचं आहे. तर दहाव्याचा विधी आहे, तर दहाव्याच्या विधीला जायचं आहे. जेव्हा मयतीचा विधी होता तेव्हा तर काही जायला भेटलं नाही, आता दहाव्याला तर जावं लागेल. तर त्यासाठी पॅकिंग वगैरे चालू झाली आहे. तर कसं जाणार, काय जाणार हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर बघा, दोन साड्या घेतल्या मी इथं, कारण की विधी वगैरे म्हटलं तर कसं साडी वगैरे घालावं लागेल गावाकडे गेल्यावरती. आणि प्रांजल पण आता स्कूलमधून आलेली आहे, तर प्रांजलचं पण आता आवरायचं आहे. प्रांजलचे पप्पा पण येत आहे शॉपवरून. दुपारी कारागीर लोक आहे, त्यांना त्यांच्या त्यांना सगळे कामं वगैरे सम समजावून सांगून वगैरे सगळं येणार आहे. तर दोन साड्या घेतल्यात आणि प्रांजलच्या पप्पांचे दोन ड्रेस घेतले आहेत. तर उद्या आम्ही लगेच परत येणार आहे. संध्या उद्या संध्याकाळपर्यंत तर आम्ही परत येणार आहे. त्यामुळे आता जाताना तर मी हा ड्रेस घालून जाणार आहे, प्रांजल पण एक ड्रेस घालून जाणार आहे. पण उद्या सकाळी साडी घालेल. परत त्याच्यानंतर आंघोळ करावं लागतात वाटतं तिथं, वल्ल्या वल्ले म्हणजे कपड्यांवरती आंघोळ वगैरे करून मग दर्शनाला जावं लागतं. तर त्यासाठी मग एक साडी ओली होईल, त्याच्यानंतर मग आंघोळ झाल्यानंतर दुसरी साडी घालावं लागेल. त्यामुळे तर आंघोळ वगैरे केल्यानंतर मग दुसरी साडी घालावं लागेल. तर त्यामुळे दोन साड्या घेतलेल्या आहे. उद्याच यायचं आहे, पण तरी पण म्हटलं दोन ड्रेस दोन साड्या घेतलेल्या आहे. प्रांजलची पप्पांची पण आता उद्या टक्कल होणार आहे. तर साहजिकच आहे. हां, पप्पा सगळे केस काढणार आता उद्या पप्पा.
कोणी?
तर
टक्कलच बाई, टक्कलच.
हां, टक्कलच बाई.
डंब डंब डंब.
तर ते पण आता उद्या केस काढतील. माझे होठ इतके ओले होते ना, असे कडक झाले थंडीने. तर लिप बाम लावलं आहे थोडंसं होटांना. तर चला आता मी सगळं फटाफट आवरते आणि प्रांजलचे पप्पा आल्यावर तुम्हाला परत मी भेटते. आम्ही आलेलो आहे आता हॉटेलला, गाडी थांबलेली जेवणासाठी. तर मी घरून पॅक करून आणलेला आहे डब्बा. तर आता प्रांजल बोलते मला खायचं आहे डोसा. तर प्रांजल थांब, प्रांजल थांब, पप्पाला येऊ दे. प्रांजलला खायचं आहे डोसा. तर प्रांजलचे पप्पा गेले मागं काउंटरला डोसा आणायला. तर खूप छान हॉटेल आहे, आम्ही इथं पहिल्यांदा पण आलेलो. इथं तुम्हाला पाठीमागे दिसत असेल स्वामींची मूर्ती आहे, खूप छान आहे. तर इथं बघा प्रांजल कशी बसली टेबलवरती.
तेव्हा झाड झाड ना
काय खायचंय तुला?
डोसा.
डोसा खायचा आहे?
तिकडे झाड लावेल आणि त्याचे.
तर चला मस्त आता भाजी आणली फ्लावरची, आता जेवण वगैरे करतो, परत पुढचा प्रवास आमचा चालू होणार आहे. तर आम्ही आता जाणार आहे मम्मीकडे. मग मम्मीकडे गेल्यानंतर मग सकाळी जाणार आहे <coughs> विधीला. <coughs> गाडीत बसून बसून खूप बोर होतोय, पण आता काय करणार, पाच ते सहा तास लागतात आणि डायरेक्ट गाडी आहे आम्हाला वैजापूर, त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही आहे. तर तरी पण आम्हाला रात्रीचे दहा वाजणार आहे, तर तरी पण आराम वगैरे होईल. अकरा साडेदहा वाजेपर्यंत, दहा साडेदहा वाजेपर्यंत आम्ही पोहोचतो. तर चला आता आम्ही फटाफट जेवण करतो आणि पुढील प्रवासाला सुरुवात करतो. इथून पुढे आमचा पुढचा प्रवास चालू झालेला आहे. तर बघा संध्याकाळ झालेली आहे आणि अंधार पडायला सुरुवात झालेली आहे. तर डोंगर आहे हे, तर डोंगरांमध्ये किती छान वाटतंय ना, पूर्ण दगडं दगडं दगडं. तर हा संगमनेरचा घाट आहे, संगमनेरी घाट म्हणतात. तर हा घाट आहे आणि घाटामध्ये तर आणखीन अंधार वाटत होता.
मला मला खाली.
तर बघा किती छान दृश्य आहे, पण पावसाळ्यात त्याच्यापेक्षा छान वाटतं. त्यानंतर आम्ही प्रांजल पण बसून बसून थकली होती, गप्पा मारत होती. आणि आता आम्ही पोचलो होतो शिर्डीमध्ये. तर शिर्डीमध्ये आता बस स्टँडला गाडी जाणार. तर स्लो मोशनमध्ये इथं थोडासा सीन घेतलेला आहे मी शिर्डीचा, आपले साईबाबांचं दर्शन, कळसाचंच दर्शन घेऊन निघालो आहे, कारण की दरवेळेस आम्ही शिर्डीमधूनच आमचा प्रवास होतो. तर बघा संध्याकाळचं व वेळ होती आणि इथं ही जी बाहेर मूर्ती आहे साईबाबांची, तर तिथून मस्त पाणी पडत होतं, घागरेमधून खाली पाणी पडताना दिसते. तर हे संध्याकाळी उलट शिर्डीमध्ये खूप छान वातावरण असतं, लायटिंग वगैरे, तर मस्त वाटत होतं. आणि गर्दी पण खूप असते, पण आता संध्याकाळच्या वेळेला एवढी काही जास्त गर्दी नव्हती. आणि काही कार्यक्रम वगैरे असला, काही जे त्रास म्हणजे असं नाही का असलं, तर तेव्हा खूप जास्त गर्दी असते. आज काही गर्दी नाही आहे आणि गुरुवारच्या दिवशी स्पेशल तर खूप गर्दी असते. तर छान वाटतं साईबाबांचं दर्शन वगैरे केलं लांबून आज. आणि शिर्डीमध्ये कोणतीही वस्तू घ्या खूप महाग असते. तर बाजारपेठा पण खूप छान होत्या. त्यानंतर आम्ही पोचलो डायरेक्ट कोपरगावमध्ये. कोपरगावमध्ये पूर्ण बस खाली झाली आणि मी प्रांजल, मी आणि प्रांजलचे पप्पा आम्ही तिघंच बसमध्ये होतो. तर असं वाटायचं बापरे सगळे लोक उतरून गेले, एवढा टाईम झाला आहे रात्रीचा. इकडं जास्त वेळ वाटतो कारण की साडेनऊ दहा आमच्यासाठी काहीच नाही आहे, कारण की पुन्हा सिटी बारा वाजेपर्यंत चालू असते, पण गावाकडे नऊ साडेनऊला सगळे झोपून जातात <clears throat> आणि गाडीत कोणीच नव्हतं. तर मस्त आम्ही एकटेच होतो आणि कंडक्टर ड्रायव्हर एवढे होते. बस स्टॉपलासुद्धा कोणीच नव्हतं. कोपरगाव बस स्टॉपला सगळ्या फक्त झाडूवाल्या बाया होत्या, ते झाडून वगैरे घेत होत्या. बाकी गर्दीसुद्धा नव्हती बस स्टॉपला पण. इतर वेळेला खूप गर्दी असते, पण रात्रीच्या टायमाला गावाकडे खूप सुनसान असतं. तर जाऊ द्या, चला आता आपला प्रवास पुढे होणारच आहे. आता आम्हाला एक तास लागणार आहे. तर चला आता इथंच ब्लॉग एंड करते. Good night, bye, take care.